मंडळी, भारतीय राजकारणात वक्तव्य म्हणजे केवळ विचार मांडण्याचं माध्यम नाही, ती राजकीय संकेतांची सुरुवात असते. खास करून महाराष्ट्रात, जिथं प्रत्येक विधानामागे एखादी रणनीती असते. आणि काल जेव्हा pankaja munde यांनी वनवास हा पांडवांना आणि रामाला झाला, कौरवांना नाही, रावणाला नाही असं विधान केलं, तेव्हा हाही एक तसाच संकेत असल्याची स्पष्ट टीका टीकाकारांनी केली. हे विधान म्हणजे केवळ पांडव रामाच्या गौरवासाठी नव्हतं, त्यात एक सूचक संदेश दडलेला होता, स्वतःच्या राजकीय प्रवासाचा आणि इतरांवर अप्रत्यक्ष टीकेचा. pankaja munde यांच्या याच विधानाचा सामाजिक कार्यकर्त्या anjali damania यांनी चांगला खरपूस समाचार घेतला. नेमकं काय म्हणाल्या anjali damania आणि pankaja mundeंच्या विधानातून कुठला राजकीय अर्थ काढला जातोय हेच सांगणारा हा सविस्तर रिपोर्ट. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, काल बीडमध्ये गोपीनाथ मुंडे यांच्या पुण्यस्मरणानिमित्त झालेल्या कार्यक्रमात त्यांची कन्या आणि भाजप नेत्या pankaja munde यांनी एका अत्यंत सूचक विधानाने सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. वनवास हा पांडवांना आणि रामाला झाला, तो कौरवांना किंवा रावणाला झाला नाही, कारण त्यांच्या बाजूला सत्य होतं, अहंकार नव्हता. या विधानानंतर राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाली की हे नेमकं कोणाला उद्देशून होतं. राजकीय विश्लेषकांच्या मते हे विधान फक्त धार्मिक दृष्टिकोनातून केलेलं नव्हतं, तर pankaja munde यांचं सध्याचं भाजपमधील दुय्यम स्थान, त्यांचं सत्तेपासून अंतरावर राहणं आणि पक्षाच्या आतल्या गटबाजीवरचा अप्रत्यक्ष प्रहार म्हणून हे विधान पाहिलं जातं. गेल्या काही वर्षांपासून pankaja munde भाजपमध्ये स्वतःचं स्थान शोधतायत. त्यांच्या समर्थकांनीही अनेक वेळा त्यांना डावललं जातंय अशी भावना व्यक्त केली आहे. याच पार्श्वभूमीवर सामाजिक कार्यकर्त्या anjali damania यांनी त्यांच्या विधानावर टीका करत स्पष्ट शब्दात म्हटलं की pankaja munde बीडमधील गोष्टी सुधारू शकत नाहीत, त्यांच्या कार्यकर्त्यांची अवस्था बदलू शकत नाही, भावाचा व्यवहार बदलू शकत नाहीत आणि त्या मोठं जग बदलायला निघालेत. ही उपरोधिक टीका म्हणजे त्यांच्या कामगिरीवर थेट प्रहार होता. दमानिया यांच्या टीकेचे मुद्दे स्पष्ट होते. pankaja mundeंना बीडमधील ऊसतोड महिलांच्या समस्या दिसत नाहीत, त्यांच्या आरोग्यासाठी काही ठोस पावलं त्यांनी उचललेली नाहीत. जर त्या खऱ्या पांडव असतील तर सत्याच्या बाजूनं का नाहीत लढत? त्या केवळ भावनिक भाषणं करून स्वतःचं राजकीय अस्तित्व सिद्ध करू पाहतात का?
पुढे महिला आयोगाच्या बैठकीतही anjali damania यांनी भूमिका मांडली. त्यांनी म्हटलं की महिला आयोगाच्या अनेक तक्रारी प्रलंबित आहेत, त्यावर वेळेत निर्णय व्हावा, प्रोटोकॉल तयार व्हावेत. तक्रार आल्यानंतर सात दिवसात प्रिलिमिनरी रिपोर्ट, चौदा दिवसात इंटरिम आणि नव्वद दिवसात फायनल रिपोर्टसह चार्जशीट दाखल व्हावी. ही भूमिका म्हणजे राजकारण न करता प्रशासनाला जबाबदारीत बांधून ठेवण्याचा प्रयत्न होता. या साऱ्या घडामोडींमध्ये आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे संतोष देशमुख खून प्रकरण आणि वाल्मिक कराड केस. anjali damania यांनी स्पष्ट केलं की त्या या प्रकरणाकडे आता बारकाईने लक्ष ठेवणार आहेत. पुढील सुनावणी सतरा जूनला आहे आणि त्या स्वतः dhananjay deshmukh यांच्याशी भेटून बोलणार आहेत. बीड जिल्हा हा गेल्या अनेक दिवसांपासून वादाच्या भोवऱ्यात आहे. संतोष देशमुख प्रकरणात dhananjay munde वादग्रस्त ठरतायत, त्यामुळेच त्यांना मंत्रिपदावरून पायउतार व्हावं लागलं. तर दुसरीकडं dhananjay munde यांच्यावर देखील पहिल्या पत्नीकडून होणारे वाद सुद्धा उघड आहेत. या सगळ्याचा थेट परिणाम पक्ष भूमिका वेगळी असली तरी pankaja munde यांच्या राजकारणावर होतो आहे, कारण सध्या ते महायुती म्हणून एक आहेत आणि त्यांच्यात बहीण भावाचं रक्ताचं नातं आहे. या सगळ्या प्रकरणादरम्यान pankaja munde यांनी बऱ्याचदा धनंजय मुंडेंबद्दलचे प्रश्न टाळले असले तरी राजकारणात गोष्टी उकलून काढल्या जातात. त्यामुळे pankaja munde यांना जिल्ह्याच्या मंत्री आमदार म्हणून आणि dhananjay munde यांची बहीण म्हणून या सगळ्या गोष्टींपासून वेगळं राहता आलेलं नाही. anjali damania यांनी संतोष देशमुख प्रकरणात केवळ धनंजय मुंडेंवरच नाही तर पंकजा मुंडेंवर देखील आरोप केलेत. या साऱ्या वादात सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे pankaja munde यांची राजकीय व्याप्ती आणि पक्षातील स्थिती. भाजपमध्ये एकेकाळी बीडच्या राजकारणात मुक्त बाणेदार आवाज म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पंकजा मुंडेंना आता पक्षाच्या निर्णायक मंडळात स्थान मिळत नाही. त्यांच्या या वनवासाच्या विधानातून हेच सूचित होतं, मी बाजू बदललेली नाही पण माझा पक्ष मला विसरलाय. दुसरीकडं anjali damania यांचं पुनरागमन एका नव्या जबाबदारीनं होतंय. त्यांनी सामाजिक मुद्द्यांवर जोर देत महिला आयोग, पोलीस प्रशासन आणि गृह मंत्रालय यांना कार्यक्षमतेचा आरसा दाखवायला सुरुवात केली आहे. या घडामोडींचा परिणाम म्हणून विरोधक आणि सत्ताधारी दोघांवर दबाव वाढू शकतो. विशेषतः बीडसारख्या जिल्ह्यात जिथं राजकीय जातीय समीकरणं कायम हलती राहतात. पण यात anjali damania यांचा रोल सुद्धा वादात आहे हे विसरून चालणार नाही, कारण त्यांचे हेतू सुद्धा अनेकदा विश्लेषकांनी मांडलेत. त्यामुळे या माध्यमातून त्या बीडच्या राजकारणात सक्रिय होऊ पाहतायत का, हा देखील प्रश्न सामान्यांच्या मनात आहे. pankaja munde यांचं विधान आणि anjali damania यांची टीका ही केवळ वैयक्तिक चकमक नाही तर महाराष्ट्रातील बदलत्या राजकीय समीकरणांची झलक आहे.
एकीकडे वनवासातून मुक्त होण्याची आकांक्षा आहे, तर दुसरीकडे कौरवांप्रमाणे सत्तेचा वापर करणाऱ्यांना उत्तर देण्याची तयारी आहे. या वनवासातून पंकजा मुंडेंना मुक्तता मिळते का, की दमानिया यांची लढाई आणखी गाजते? यावर तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समधून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा त्याचं काय महाराष्ट्र.